नमस्कार सखीनो, मी मोहिनी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला कोकणातील पारंपरिक पदार्थ आंब्याचे सांदण बनवून दाखवणार आहे. आंबा सांदण बनवण्यासाठी पुढीलप्रमाणे सामुग्री: एक कप तांदळाचा रवा, एक कप आंब्याची प्युरी, अर्धी वाटी दूध, एक चमचा तूप, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा चव, वेगवेगळ्या रंगाचे फ्रुटी फ्रुटी, बदामाचे काप, एक चमचा बेकिंग पावडर, एक चमचा वेलची पावडर. ह्या पिठामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घालत आहे. ओल्या खोबऱ्याचा चव, ह्या पिठामध्ये आता आंब्याची प्युरी घालूयात. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. ह्यामध्ये आपण दूध मिश्रण करून घेऊयात. सांदणाचे भिजवलेले पीठ एक तासभर भिजत घालावे आणि झाकून ठेवावे. सांदणाचे पीठ भिजून एक तास झालेले आहे. तांदळाचा रवा असल्यामुळे ते खूप फुलले आहे. डब्याला तूप लावून घेत आहे. ह्या पिठामध्ये वेलची पूड घालूयात आणि फ्रुटी फ्रुटी घालूयात. आता हे एकजीव करून घेऊयात.
ह्यामध्ये बेकिंग पावडर घालूयात आणि त्याच्यावर दूध ओतूयात आणि हे एकजीव करून घेऊयात. ह्या डब्यामध्ये आपण पीठ काढूयात. आता डबा टॅप करून घेऊयात. ह्याच्यावर बदामाचे काप ओतूयात. ह्या मिश्रणाला आता वाफ देऊयात. हे सांदण आता थंड होऊन देऊयात. सांदण थंड झालेले आहे, ते आता सुरीने सोडवून घेऊयात. सांदण तयार झालेले आहे, ते कापून घेऊयात.